नमस्कार, आज आपण anda tawa masala बनवणार आहोत. माझ्या पद्धतीने एकदा तरी हा anda tawa masala तुम्ही बनवून खा. मला खात्री आहे तुम्हाला हा anda tawa masala नक्कीच आवडेल. बरं, हा anda tawa masala बनवण्यासाठी आपल्याला कुठलंही वाटण घाटण बनवावं लागत नाही. थोडक्यात काय, ही बॅचलर रेसिपी आहे, म्हणजेच बनवायला खूप सोपी आहे, अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होते. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक जरूर करा व रेसिपी शेअरसुद्धा करा, कारण ही रेसिपी खूप सोपी आहे. सोपी आहे त्या मानाने चवीला खूप भन्नाट लागते, त्यामुळे रेसिपी नक्की शेअर करा. anda tawa masala बनवण्यासाठी इथं मी उकडलेली नऊ अंडी घेतली आहेत. अंड्याचे आपल्याला अशा पद्धतीने दोन भाग करून घ्यायचे आहेत. इकडे गॅसवरती तवा छान कडकडीत गरम करून घेतला. यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण जी अंडी घेतली आहे ती यामध्ये सोडून घ्यायची आहेत. यानंतर यावरती आपल्याला थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे. खूप जास्त मीठ घालायचं नाही, कारण आपण सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालणारच आहोत. यानंतर एक छोटा चमचा यावरती आपल्याला लाल मिरची पावडर भुरभुरून घ्यायची आहे अशा पद्धतीने व ही अंडी आपल्याला बारीक गॅसवरती छान शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. तर आता यावेळी तुम्ही गॅसची फ्लेम जर का मोठी ठेवली तर ही अंडी तव्याला चिकटून बसतील, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला शेवटीपर्यंत बारीकच ठेवायची आहे. तर अंडी पहा किती छान अशी शॅलो फ्राय झाली आहे. जर का तुम्हाला भूक लागली व काय बनवायचं समजत नसेल तर अशा पद्धतीने उकडलेली अंडी जर का घरात असतील तर शॅलो फ्राय करून तुम्ही नक्कीच खाऊ शकता. तर आता ही अंडी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. खूप जास्त वेळ ही अंडी शॅलो फ्राय करत बसायचं नाही. आता सेम त्याच तव्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घालायचे आहेत व हा कांदा आपल्याला छान लालसर रंग येईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेला की आपल्या मसाल्याला छान असा दाटसरपणा येतो. तर कांद्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे, यानेच या अंडा तवा मसाल्याला छान अशी चव येते. इकडे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. तर टोमॅटो आपल्याला पिकलेला घ्यायचा आहे. हा टोमॅटो यामध्ये घातला. आता आपण यामध्ये एक वाटण घालणार आहोत. तर इथं मी मूठभर कोथिंबीर, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं मिक्सरला बारीक फिरवून घेतलं आहे. हे माझ्याकडनं थोडंसं पातळ झालं आहे, वाटत असताना थोडंसं पाणी जास्त पडलं. आता यानंतर हा टोमॅटो आपल्याला या कांद्यामध्ये मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतला गेला की आपण जे वाटण बनवून घेतलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आहे.
यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. यामध्ये मी हिरवी मिरचीचा वापर केलेला नाही, तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या तुम्ही घालू शकता. आता यामध्ये लगेचच अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, दोन चमचे आपल्याला लाल बेडगी मिरची पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घातलं, दोन चमचे आपल्याला इथं गरम मसाला वापरायचा आहे. गरम मसाला वापरल्याने anda tawa masala छान असा चवदार होतो. आता हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं परतलं गेलं की आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी का घालायचं याची आपल्याला छान अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर जसं जसं लागेल तसं तसं मी यामध्ये पाणी घालणार आहे. कांदा व टोमॅटोचं प्रमाण जर का तुम्ही कमी ठेवलं तर anda tawa masala बनवल्यानंतर त्याला मसाला थोडासा कमी पडेल, त्यासाठी कांदा व टोमॅटो भरपूर प्रमाणात वापरायचा आहे. जितकी तुमची अंडी आहेत तितकं तुम्हाला कांदा व टोमॅटो वापरायचा आहे. तर इथं मी एक चमचाभर यामध्ये बटर घातलं. बटर घातल्यामुळे याला छान अशी टेस्ट येते. अगदी हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल हा anda tawa masala लागतो. बटर जरूर घाला, नसेल घालायचं तर याऐवजी तुम्ही दोन चमचे साजूक तूप घातलं तरी देखील चालणार आहे. यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालत याची छान अशी ग्रेव्ही तयार करून घेतली. तर इथं तुम्हाला दिसत असेल मी सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घातलं नाही, कारण आपण रेसिपी बनवताना तवा घेतला आहे. मिश्रण बाहेर जाऊ नये यासाठी मी थोडं थोडं पाणी घालतच याची छान अशी ग्रेव्ही बनवून घेतली. ग्रेव्हीला छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला घालायची आहेत अंडी. तर हे पहा, सगळी अंडी मी यामध्ये घातली. आता हा मसाला आपल्याला चार ते पाच मिनिटं असाच शिजू द्यायचा आहे. हा anda tawa masala बनवण्यासाठी इथं मी लोखंडी तव्याचा वापर केला. जर का तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर याऐवजी तुम्ही लोखंडी कढई वापरू शकता, पण मी तुम्हाला इथं सांगेल की लोखंडी भांडच वापरा, यानेच या anda tawa मसाल्याला छान अशी चव येते. तर इथे पहा, तयार झाला आपला anda tawa masala. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आजची आवडलेली रेसिपी शेअर देखील करा. धन्यवाद.